नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शी टेक्निकल हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना स्नेह समूह भोजन याबाबत अधिक माहिती अशी की सध्या परीक्षेचा कालावधी सुरू आहे. 8 तारखेपासून वार्षिक परीक्षा सुरू होत आहे. या निमित्ताने प्रशालेतील विद्यार्थ्यांना परीक्षांना सामोरे जाण्यापूर्वी स्नेह समूह भोजन देण्याचा आगळावेगळा उपक्रम टेक्निकल हायस्कूलमध्ये राबविण्यात आला. सर्वप्रथम प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पंडित राजगुरू यांनी बडबड गीते, शालेय गीते यांचे गायन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांना छावा हा चित्रपट दाखविण्यात आला. शेवटी सर्व मुलामुलींना स्नेह समूह भोजनाचा आनंद देण्यात आला. या स्नेहभोजनामध्ये ग्रेव्ही मटकी, मिक्स व्हेज, पुरी, बर्फी, भजे, जिरा राईस, पापडी, कोशिंबीर, बीट इत्यादी स्वादिष्ट पदार्थांचा समावेश करण्यात आला होता. शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मुलांना मायेने जेवण वाढण्यापासून सर्व कामे केली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद ओसांडून वाहत होता. या दृष्टीने प्रल्हाद केशव अत्रे यांची ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जशी माऊली बाळा ही सुंदर कविता आठवली. देश माझासाठी मी वैशाली जानराव.